तुमच्या घरात सतत किरकिर चालू असेल तर हा व्हिडिओ नक्की ऐका. घरगुती वातावरणात सततची किरकिर आणि वादविवाद होणे ही अनेक कुटुंबांची वास्तवता आहे. अशा परिस्थितीचा मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो आणि संपूर्ण कुटुंबातील नाती तणावग्रस्त होऊ शकतात. हा लेख मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून घरगुती वादांचे मूळ शोधून त्यावर उपाय सुचवतो. नंबर एक, घरात सततच्या किरकिरीचे मानसशास्त्रीय परिणाम. घरात सातत्याने वाद आणि नकारात्मकता असणे हे मानसिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. वेगवेगळ्या संशोधनानुसार अशा परिस्थितीमुळे खालील परिणाम होऊ शकतात. तणाव आणि चिंता वाढणे. घरात जर सतत वाद होत असतील तर व्यक्तीच्या मनावर तणाव निर्माण होतो. कुटुंबियांमध्ये मानसिक शांती नसल्याने चिंता वाढते आणि झोपेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. सततच्या तणावामुळे कॉर्टिसोल नावाचा संप्रेरक शरीरात वाढतो, जो मानसिक आणि शारीरिक आजारांना आमंत्रण देतो. उदासीनता आणि असहाय्यता वाढणे. घरगुती वाद जर सतत चालू असतील तर कुटुंबातील सदस्यांना नैराश्य येऊ शकते. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती यावर जास्त संवेदनशील असतात. सततच्या नकारात्मकतेमुळे सीमाधिकार तत्व, लर्न हेल्पलेसनेस कार्यान्वित होतो, ज्यामुळे व्यक्ती स्वतःला असहाय्य समजू लागते. आत्मविश्वास कमी होणे. किरकिर आणि भांडणांमध्ये जर एखाद्या व्यक्तीची सतत टीका होत असेल तर त्याचा आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. ही स्थिती विशेषतः मुलांवर परिणाम करते, कारण त्यांचे मानसिक आरोग्य अजूनही विकसित होत असते. नातेसंबंधांमध्ये दुरावा येणे. वारंवार होणाऱ्या वादांमुळे कुटुंबातील सदस्य एकमेकांपासून दूर जाऊ लागतात. भावनिक संवाद कमी होतो आणि त्यामुळे नाते टिकवणे कठीण होते. याचा थेट परिणाम वैवाहिक जीवनावर, पालक मुलांच्या नात्यावर आणि इतर कौटुंबिक नातेसंबंधांवर होतो. नंबर दोन, सततच्या घरगुती वादांचे मानसशास्त्रीय कारणे. घरात किरकिर आणि भांडणं का वाढतात याची कारणं समजून घेतली तर त्यावर उपाय करणे सोपे जाईल. संवादातील कमतरता. मूलभूत कारणांपैकी एक म्हणजे योग्य संवादाचा अभाव. जर कुटुंबीय एकमेकांचे बोलणे ऐकत नसतील तर गैरसमज वाढतात आणि वाद होतात. आर्थिक तणाव. संशोधनानुसार आर्थिक अडचणी असलेल्या कुटुंबांमध्ये वादाचे प्रमाण जास्त असते. पैसा कमी असला तर जबाबदाऱ्या नीट वाटून घेणे कठीण होते आणि त्यामुळे संघर्ष होतो. स्वभावातील फरक आणि व्यक्तिमत्व संघर्ष. काही वेळा कुटुंबातील सदस्यांचे स्वभाव आणि विचारसरणी भिन्न असतात, त्यामुळे त्यांच्यात मतभेद होतात. काही व्यक्ती अत्यंत भावनिक असतात तर काही जास्त तर्कशुद्ध विचार करतात. यामुळे मानसिकतेचा संघर्ष होतो आणि सततच्या वादांना कारण ठरते. पूर्वानुभव आणि बालपणीची कंडिशनिंग. काही लोकांचे बालपण जर वादाच्या वातावरणात गेले असेल तर ते मोठे झाल्यावरही त्याच पद्धतीने वागतात. हा मानसशास्त्रीय सिद्धांत ऑब्झर्वेशनल लर्निंग, निरीक्षणातून शिकणे म्हणून ओळखला जातो. कामाचा तणाव आणि मानसिक थकवा. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये अनेकांना कामाच्या ठिकाणी तणाव असतो. जर कोणाचा मूड आधीच खराब असेल तर घरात छोट्या गोष्टींवरूनही वाद निर्माण होण्याची शक्यता असते. नंबर तीन, सततच्या घरगुती वादांवर उपाय. मानसशास्त्र सांगते हे तंत्र अवलंबा.
सकारात्मक संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीला आपले मत मांडण्याची संधी द्या. बोलताना शब्दांचा योग्य वापर करा. मी भावना व्यक्त करतोय, I statements वापरा. चुकीचे वाक्य म्हणजे तू नेहमी असं करतोस. योग्य वाक्य म्हणजे माझ्या भावना दुखावल्या गेल्या कारण मला असे वाटले की. संघर्ष टाळण्यासाठी टेक अ ब्रेक तंत्र वापरा. वाद झाल्यास थोडा वेळ शांत बसा आणि भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करा. वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की इमोशनल फ्लडिंग टाळण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटांचा ब्रेक घ्या. काही वेळानंतर शांत मनाने मुद्दा समजून घ्या आणि मग संवाद साधा. एम्पॅथी, सहानुभूती वाढवा. कुटुंबातील इतर सदस्यांचे अनुभव समजून घ्या. त्यांचा दृष्टिकोन ऐकण्याची सवय लावा. रिफ्लेक्टिंग लिसनिंग वापरा, म्हणजे जे ऐकले ते परत एकदा सांगून खात्री करा की तुम्ही योग्यरित्या समजून घेतले आहे. तणाव व्यवस्थापन तंत्रे अवलंबा. ध्यान, मेडिटेशन आणि योगा केल्याने मनशांती मिळते. नियमित व्यायामामुळे एंडोर्फिन, सुखाची भावना देणारा संप्रेरक वाढतो, जो तणाव कमी करण्यास मदत करतो. सकारात्मक विचारसरणी जोपासा आणि त्रासदायक गोष्टींना अधिक महत्त्व देणे टाळा. कुटुंबियांसाठी क्वालिटी टाइम ठरवा. दिवसातून किमान तीस मिनिटे एकत्र गप्पा मारा. आठवड्यातून एकदा संपूर्ण कुटुंबाने एकत्र जेवायला बसणे फायदेशीर ठरू शकते. सामायिक छंद जोपासा, जसे की कुकिंग, बागकाम किंवा खेळ. घरातील मुलांवर होणारा परिणाम कमी करा. लहान मुलांना कधीही मोठ्यांच्या भांडणात सहभागी करू नका. त्यांच्यासमोर मोठ्यांचा वाद होणार नाही याची काळजी घ्या. त्यांच्याशी शांतपणे संवाद साधा आणि त्यांना मानसिक आधार द्या. जर परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर तज्ज्ञांची मदत घ्या. जर घरगुती वाद नियंत्रणाबाहेर जात असतील तर मानसोपचार तज्ज्ञ, सायकॉलॉजिस्ट किंवा समुपदेशक, काउन्सिलर यांच्याकडे जावे. व्यावसायिक मदतीने भावनिक स्थैर्य मिळवणे सोपे जाते. घरातील शांतता राखण्यासाठी योग्य प्रयत्न करा. घरगुती वातावरण शांत आणि सकारात्मक असणे हे संपूर्ण कुटुंबाच्या मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. जर सतत वाद होत असतील तर त्याची कारणे समजून घेऊन योग्य मानसशास्त्रीय उपाय अवलंबले पाहिजेत. मुख्य मुद्दे आठवणीत ठेवा. संवादातील चुका सुधारून एकमेकांना समजून घ्या. सहानुभूती, एम्पथी वाढवून नकारात्मकता कमी करा. तणाव व्यवस्थापन तंत्रे वापरून शांत राहण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासाठी गुणवत्तापूर्ण वेळ द्या. गरज असल्यास व्यावसायिक मदत घेण्यास संकोच करू नका. या उपाययोजनांमुळे तुमच्या घरातले वाद कमी होऊ शकतात आणि एक सकारात्मक, आनंदी कुटुंब संस्था निर्माण होऊ शकते. तुमच्या घरात सतत किरकिर चालू असेल तर हा लेख तुम्हाला नक्की मदत करेल.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.